पार्वती पतये हर हर महादेव हर.
नमस्कार मंडळी, श्रावणमहिना आला की भक्ती, उपासना आणि व्रते यांना नवी ऊर्जा मिळते. या महिन्यातील प्रत्येक सोमवार म्हणजे शिवभक्तांसाठी एक विशेष पर्व. आज आपण जाणून घेणार आहोत महिलांनी 5 वर्षे केले जाणारे शिवामूठ व्रत कसे करतात, शिवमूठ कशी सोडली जाते, शिवमूठ सोडताना काय म्हणावे, त्यामागचे शास्त्र आणि श्रद्धा आणि ते केल्याने काय फळ मिळते. श्रावण महिन्यातील दर सोमवारी शंकराच्या देवळात जाऊन पूजा करावी, निराहार उपवास करावा किंवा नक्तव्रत करावे. नक्तव्रत म्हणजे ज्यामध्ये दिवसभर काहीही खाल्ले जात नाही, अगदी पाणीसुद्धा पिले जात नाही आणि रात्री सूर्यास्तानंतर अन्न घेतले जाते. यामुळे महादेव प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात अशी मान्यता आहे. शिवामूठ व्रत हे विवाहानंतर पहिली 5 वर्षे श्रावण सोमवारी केलं जातं. श्रावण मासात येणाऱ्या 4 सोमवारी 4 प्रकारचे धान्य शिवाला अर्पण केले जाते. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी एक भुक्त राहून म्हणजेच एक वेळ जेवण करून शिवलिंगाची पूजा करावी. महादेवाला बेलाची पाने, तांदूळ, सुपारी, गंध, फुले वाहून पूजा करावी. प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्यांची मूठ शिवलिंगावर वाहावी. धान्य मूठ उभी धरून वाहावी. या मुठी वाहताना पुढील मंत्र म्हणावा. नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. हा मंत्र म्हणायला अवघड जात असेल तर शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा असे 3 वेळा म्हणावे. यावर्षी प्रथम सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी पांढरे तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग आणि चौथ्या सोमवारी जव अर्पित करावे. दिवसभर उपवास करावा व संध्याकाळी शिवाला बेल वाहून आरती करून उपवास सोडावा. 5 वर्षानंतर या व्रताचे उद्यापन करावे. यथाविधी शिवलिंगाची पूजा करावी. नंतर ब्राह्मणांना तसेच आप्तेष्टांना यथाशक्ती भोजन, भेटवस्तू, दक्षिणा देऊन व्रताची समाप्ती करावी. ओम नमः शिवाय म्हणत आपणही हे व्रत पूर्ण श्रद्धेने करूया आणि शिवाचा आशीर्वाद मिळवूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि असेच भक्तिमय व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.